दिला एकदा शब्द न पालटावा, पुढे टाकला पाय मागे न घ्यावा. दरे जो स्वयंभू शिवाजी पथाला, आणि मराठा म्हणावे अशा वाघराला. जरी शत्रुकांता प्रसंगी दिसेल, तिला साडी चोळी निशी पाठवील. स्वप्नी पाप न कधी स्पर्शे मनाला, मराठा म्हणावे अशा वाघराला. अरे महावादळाच्या विरोधात ठाके, कधी संकटाच्या पुढेही न वाके. अरे पराजय न कधी स्पर्शे उराला, आणि मराठा म्हणावे अशा वाघराला. मर्द मराठा लई झुंजार, झेंडा रवला अटके पार. मर्द मराठा लई झुंजार, झेंडा रवला अटके पार. मर्द मराठा लई झुंजार, झेंडा रवला अटके पार. मर्द मराठा लई झुंजार, झेंडा रवला अटके पार.
मराठा
हो, ही ताकद महाराज आपल्याला कुणी दिली असेल तर एक माझ्या महाराष्ट्राचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. हे जे धार्मिक कार्यक्रम होतात, एवढं मोठं स्वातंत्र्य आपल्याला धार्मिक कार्यक्रमाचं दिलं ते त्यांच्यामुळे दिलं. आज दारामध्ये तुळस आहे, मंदिराला कळस आहे महाराज, तो छत्रपती शिवाजी राजामुळं. महाराष्ट्राचा बुलंद माझा जाणता राजा, महाराष्ट्राचा बुलंद माझा जाणता राजा. आया मातीतील सुगंध माझा जाणता राजा, या मातीतील सुगंध माझा जाणता राजा. अरे शिवराजाच्या कालामध्ये सुखात होती प्रजा, शिवकालामध्ये नांदत होती सुखात सारी प्रजा. आणि महाराष्ट्राचा बुलंद माझा जाणता राजा, महाराष्ट्रातील बुलंद माझा जाणता राजा. हो, असा छत्रपती शिवाजी महाराज आपल्या महाराष्ट्राला लाभला. आणि खरोखर छत्रपती शिवाजी महाराज लाभले आई जगदंबेचा आशीर्वाद घेऊन, आहे का नाही? म्हणून आज आपण सुखी जीवन जगतोय. ओम नमो श्री जगदंबे नमन तुझा आंब्या करुण आरंभे डब्यावर थाप तुंतुण्याचा, डब्यावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूचा गातो गुणगान जी जी जी, शिवरायाचा गातो गुणगान जी जी. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, रामदासाला, रामदासाला, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला जी हाजी जी, गुरु चरणाला जी हाजी जी, गुरु चरणाला. महाराष्ट्राला कुणी वाली नव्हता. महाराष्ट्रातल्या रामरायाचं राज्य मुघल बादशाने लुटलं आणि कर्नाटकाच्या रामरायाचं राज्य आदिलशाने यामशाने लुटलं. महाराज, यवनाने अगदी नंगा नाच मांडलेला होता. नाही तर आता हिंदू धर्माला, नाही तर आता हिंदू धर्माला, नाही तर आता गायी ब्राह्मणाला. गायी कापल्या जात होत्या, मंदिरं पाडली जात होती, मशिदी बांधल्या जात होत्या. आपलीच माणसं आपल्याच माणसाला कापत होती, आपल्याच मुलीबाळींची इज्जत लुटली जात होती. हा सगळा यवनाचा नंगा नाच आई जिजाऊ उघड्या डोळ्यानं पाहत होत्या. आणि आई जिजाऊन जगदंबेला नवस केला, जगदंबे हा यवनाचा नंगा नाच थांबला पाहिजे, असा पुत्र माझ्या उदरात दे. आणि खरोखर जगदंबा नवसाला पावली. आई जिजाऊला डोहाळे लागले. आता कुठले डोहाळे म्हणचाल? मस्कटी डाळिंब नको होती, अत्तराचा शिडकावा नको होता, नरम बिछाना नको होता, मग डोहाळे कसले लागले? गरगरा फिरवे पाट्याला, गरगरा फिरवे पट्ट्याला, कर कर खाई राताला, हातामध्ये धरलं तलवारीला, घोड्यावरती स्वार समयाला, डोहाळे लागले राणीला, सांगा ती शहाजी राजाला, शहाजी राजाला जी आजी जी, शहाजी राजाला जी आजी. आणि फाल्गुन वद्य तृतीयेचा दिवस उगवला. शिवनेरीवर पाळणा हलू लागला. शिवनेरीवर पाळणा बांधला, पाळणा बांधला, पाळणा बांधला, शिवनेरीवर पाळणा बांधला. बाळ झोपेतून जागा झाला.
जिजाबाई हलवी पाळण्याला, जिजाबाई घे त्याला बला, घे त्याला बला, जी हा जी जी घे त्याला बला. हा महाराष्ट्राचा बुलंद माझा जाणता राजा, महाराष्ट्राचा बुलंद माझा जाणता राजा. ए या मातीतील सुगंध माझा जाणता राजा, या मातीतील सुगंध माझा जाणता राजा. हो.